सूर्याने डॅडींना विचारले प्रश्न, उभा राहिला डॅडींच्या विरोधात. काय असेल डॅडींचं उत्तर? लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की सूर्याची बहीण भाग्यावर मोठं संकट आलं होतं. तिचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. राजने हे सगळं प्रकरण घडवून आणलं होतं, पण त्यावेळी डॅडींनी काही सूर्याच्या बहिणीचा स्टँड घेतला नाही, तर ते उलट शाळेची आणि त्यांची अब्रू कसे वाचेल याचाच विचार करत होते. आणि आता या सगळ्याचं उत्तर मागण्यासाठी सूर्या आणि तुळजा येऊन पोहोचलेले आहेत डॅडींच्या घरी. प्रोमोमध्ये बघायला मिळतं की सूर्या डॅडींना म्हणतो की मी तुम्हाला माझा देव मानतो, पण तुम्ही माझ्याशी असं केलं, माझ्या भाग्याच्या जीवावर तुम्ही उठलात, तुमच्या शाळेच्या अब्रूसाठी तुम्ही भाग्याच्या जीवाचा खेळ केलात, तिला न्याय मिळवून द्यायचा विचार सुद्धा तुम्ही केला नाहीत, तुम्ही असं का केलं डॅडी? तुम्हाला तुमच्या शाळेची अब्रू माझ्या बहिणीच्या जीवापेक्षा जास्त वाटली का? जर या सगळ्या प्रकरणात माझ्या बहिणीने भाग्याने स्वतःच्या जीवाचं काही बरं वाईट करून घेतलं असतं तर मी काय केलं असतं? मला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत डॅडी म्हणून सूर्या डॅडींना खूप बोलतो. त्यानंतर तुळजा म्हणते की स्वतःचा मान जपण्यासाठी एका मुलीच्या आयुष्याशी खेळलात तुम्ही, आमचा मान तुम्ही पणाला लावलात, हे तुम्ही फार चुकीचं केलंत म्हणून. त्यावर सूर्या डॅडींना म्हणतो की माझी तुमच्याकडून अशी अपेक्षा नव्हती डॅडी, मी तुम्हाला नेहमीच माझा देव मानलंय, पण यावेळी मात्र तुम्ही चुकलात. आता मला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. तर सध्या तरी सूर्या डॅडींच्या विरुद्ध उभा असलेला दिसतोय आणि डॅडींना प्रश्न विचारतोय. हे ऐकून घरातले सगळेच हैराण झाले आहेत. शालन मालन शत्रू सुद्धा सूर्याचे प्रश्न ऐकत आहेत, त्याची धडपड ऐकत आहेत. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यांवर डॅडींचं उत्तर काय असणार आणि ते पुन्हा एकदा सूर्याला आपल्या गोळ्यात आपल्या जाळ्यात अडकवणार का? सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.